तर जरा भगिनी की यांनी जो विश्वास आमच्यावरती टाकून आमचे अनुभवी सुनील कवेस्कर यांना आणि खास करून आमचे नितीन पावले की ज्यांनी चार पावलं मागं सरकून आमच्या सुनील कविशकरांना पाठिंबा देऊन म्हणजे सहकार्य करून जे काय मदत झाली आम्हाला कारण एखादा का माणूस नाराज झाल्यानंतर काय करू शकतो अशी अनेक उदाहरणं आहेत परंतु नितीनने मोठं मन करून सुनीलचं स्वागत केलेलं आहे आणि मी पुन्हा एकदा माझ्या महाडकर नागरिकांचं अभिनंदन करतो आणि खास करून जी आम्ही कामं केलीत आणि पुढेही करणार आहोत त्याच्यावरती त्यांचा विश्वास ठेवून त्यांनी आज जी आमच्यावरती जबाबदारी दिलेली आहे त्याबद्दल धन्यवाद राष्ट्रपतीकडनं प्रचार फेरीमध्ये फे बोलले जात होते की पन्नास टक्के ही घरपट्टी माफ केली जाईल ठीक आहे ना काही गोष्टी बोलण्याला पैसे द्यावे लागत नाही आहेत पण काम करायला पैसे द्यावे लागतात त्याप्रमाणे नगरपालिकेची स्थिती परिस्थिती लोकांची स्थिती त्याच्यावरती आम्ही सगळे विचार करू आणि मग ठरवू केला ठीक आहे आता हा ही निवडणुका जनतेच्या हातात असतात आणि जनता जे ठरवल ते तुम्ही आम्ही कोणच काय करू शकत नाही आहे आणि जनतेने दाखवून दिलं इथं फक्त शिवसेना आणि शिवसेनाच बाकी काय नाही आणि म्हणून त्यांनी आमच्याकडे डोकावून बघू नये हा एक छोटासा इशारा रायगड जिल्हा फार दुःख झालं नाही कमी आम्ही नाही पडलो त्याचं कारण असं आहे की ह्या निवडणुकाच अशा असतात म्हणून माझी सक्त ताकीद होती की मी एक दहा वर्षापूर्वी जो अनुभव घेतलेला होता जिल्हा परिषद पंचायत समितीला माझी शिवा तांबे म्हणून एक पंचायत समितीची बिरवाडची सीट तीन मतांनी गेली होती पाच मतं आणायची त्याच्याकडनं राहून गेली होती स्वतःची आणि तीन मतांनी सीट गेली तेव्हापासून मी ठाम सांगतो जरी अहमदाबाद बडोदा सुरत मुंबई ठाणे पुणे गुजरात कुठेही जरी मतदार असले तरी त्यांना घेऊन यायचे हे माझी सक्त वॉर्निंग होती विचारा त्यांना आणि ज्या वेळेला मग अशा पाच दहा मताच्या फरकाने सीट जातात तेव्हाला मग आपण शोधत बसतो अरे ती माझी चार मतं नाही आली ती माझी हक्काची पाच मतं नाही आली हा त्यातला फरक आहे रायगड जिल्ह्यातला कौल पाहता तुम्हाला काय वाटतंय काय वाटतं म्हणजे मला तरी आता असं वाटतंय की एक नंबरला आम्ही राहू दोन नंबरला बीजेपी राहू म्हणजे जगताप वर्चस्व होतं नाही गोगावल्यांचं गोगा। गोगा असं आम्ही नाही कधी म्हणणार हे माझे कार्यकर्ते पदाधिकारी जनताने आणि महाडकरांचं वर्चस्व आहे लक्षात आलं का हे असं वैयक्तिक कोणाचं वर्चस्व सांगून मागून मिळत नसतं त्याला मेहनत करावी लागते आणि त्या मेहनतीचं फळ आज आम्हाला मिळालेलं आहे तर गोगावल्यांचं वर्चस्व नाही आहे माझ्या खास करून माझे कार्यकर्ते पदाधिकारी शिवसेना युवासेना महिला आघाडी आणि खास करून महाडकर नागरिक त्यांचा थोडक्यात तुमची सत्ता हुकलेली आहे भविष्यामध्ये तुम्ही असाच आता जो विकास तुम्ही ज्या पद्धतीने अडीच तीन वर्ष हा विकासाचा शंभर टक्के सत्ता उकलेली नाही सत्ता आलेली आहे नगरसेवक एक दोन कमी पडलेत आम्हाला पण हरकत नाही आहे आता बघूया अजून आगे आगे क्या होत आहे राजकारणात सकाळचा माणूस दुपारी कुठं असेल आणि दुपारचा संध्याकाळी कुठं असेल हे सांगू शकत नाही 走了。加